सगळ्यांचा सातबारा कोरा करतो आणि मग त्याच्यानंतर त्याचा असा GR काढायचा की अटी शर्ती लागू, म्हणजे वर लिहायचं सरसकट, खाली लिहायचं अटी शर्ती लागू, वर लिहायचं विना अट, खाली बारीक अक्षरात लिहायचं अटी शर्ती लागू. आज खरं म्हणजे अशा प्रकारचे जे काही GR या ठिकाणी निघताय, म्हणजे 2 लाखापर्यंत कर्जमाफी करू, मग सांगितलं 2015 ते 2019च्या मधल्यांचीच करू, त्यात ज्यांचं थकीत हे 2019च्या सप्टेंबर पर्यंत आहे त्यांचीच केवळ कर्जमाफी करू. मग या कर्जमाफीमध्ये नेमकं बसणार कोण आहे? आणि खरं तर सगळ्यात जास्त कर्जमाफीची आवश्यकता जी होती ती आवश्यकता अवकाळी पावसामुळे ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या जवळजवळ 94 लाख हेक्टर जमिनीवरचं पीक हे पूर्णपणे नष्ट झालं आणि त्यामुळे तो शेतकरी कुठेही आता कर्ज भरू शकत नाही. त्या शेतकऱ्याला खरं तर कर्जमाफी द्यायला पाहिजे होती, पण या योजनेतनं हा संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी आता कुठेही त्यात बसणार नाही आहे. त्या शेतकऱ्याला बाजू ठेवण्यात आलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं जर या योजनेचं स्वरूप बघितलं, मला वाटत नाही की यात फारसे लोक बसतील, कारण 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी आपल्या सरकारने दिली. 1.5 लाख ते 2 लाख या कॅटेगरीमध्ये त्यावेळी 8 लाख लोक होते, त्यांच्याकरता आपण OTS योजना सुरू केली. त्या 8 लाखातल्या 3 लाख लोकांनी OTSच्या माध्यमातून आपले 10-20 हजार रुपये भरले, आपण 1.5 लाख रुपये भरले. त्यामुळे केवळ 5 लाख लोक 1.5 लाख ते 2 लाख या कॅटेगरीतले त्यावेळेस राहिले होते, कारण योजना सुरू होती, ती संपलेली नव्हती. आणि 2015 ते 19च्या कालावधीमध्ये जर 16-17 साली ही कर्जमाफी झाली आहे तर अशा प्रकारच्या अतिशर्ती टाकून या गरीब शेतकऱ्यांची फसवणूक का केली जाते आहे? या नाशिकमध्ये सांगण्यात काय आलं होतं, नाशिकचे द्राक्ष बागायतदार असतील त्यांचं नुकसान झालेलं आहे, शेडनेटचं नुकसान झालेलं आहे, इथल्या संपूर्ण बागायती शेतीचं नुकसान झालं आहे, त्याला आम्ही त्या ठिकाणी मदत करू, त्याच्याकरता आम्ही कर्जमाफी करू. यातला एक तरी शेतकरी या कर्जमाफीमध्ये बसतो आहे का? या नाशिकचा एकही शेतकरी या कर्जमाफीत बसत नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं अशा प्रकारच्या फसव्या योजना तयार करण्याच्या ऐवजी कुठेतरी पारदर्शी योजना तयार केल्या पाहिजे. सांगण्यात आलं, ज्यावेळेस आम्ही कर्जमाफी केली त्यावेळेस काय सांगितलं, म्हणाले तुमच्या कर्जमाफीत तुम्ही बायोमेट्रिक करायला लावलं, त्या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्याला आपले सरकार सेवा केंद्रात पाठवलं. आताच्या कर्जमाफीचा GR बघितल्यानंतर त्याची ऍडव्हर्टिजमेंट पाहिल्यानंतर पुन्हा या सरकारने तेच केलेलं आहे, फक्त नाव त्याचं बदललं आहे. त्या काळामध्ये जे शेतकऱ्यांची खाती होती त्या खात्यांचा आधार सीडिंग झालं होतं, आता आधार सीडिंग झालाय. आम्हाला आधी आधार सीडिंग करावं लागलं, पण आता शेतकऱ्यांना सांगण्यात आलाय की तुम्ही आपले सरकार सेवा केंद्रात जा, तुमचं तिथे यादीत नाव पहा, ते यादीमध्ये नाव असेल तर तुमच्या समोरचा अमाऊंट बरोबर आहे की नाही, हा अमाऊंट तुम्ही मान्य करा. त्या संदर्भात त्या ठिकाणी मान्यतेचं जे काही तुमची मान्यता आहे ती मान्यता अपलोड करा आणि त्याच्यानंतर तुमचं कर्ज हे माफ होईल. म्हणजे आपलं बोलणं वेगळं आहे, आपलं करणं वेगळं आहे. अशा प्रकारच्या फसव्या योजना या ठिकाणी तयार करण्याच्या ऐवजी मला असं वाटतं मोदीजींनी तयार केलेली आयुष्यमान भारत सारखी योजना असेल, मोदीजींनी तयार केलेली उज्ज्वला सारखी योजना असेल की आमच्या महिलांच्या घरी थेट त्यांना गॅसचा सिलेंडर मिळाला, त्यांना कोणी हे सांगितलं नाही की तुम्हाला या ठिकाणी अटी शर्ती लागू असतील. प्रधानमंत्री आवास योजना असेल, थेट आमच्या गरीबाला घर मिळालं. अशा प्रकारच्या योजना आणि त्याचा लाभ हा सामान्य माणसापर्यंत पोहोचला पाहिजे.